आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Morning walk ग्रुपचे ज्येष्ठ सदस्य व मार्गदर्शक हरिभाऊ शिवाजी साठे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी इस्लामपूर येथे पदोन्नती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार ग्रुपच्या वतीने शिराळा येथे करण्यात आला. त्यांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कोकरूड पोलीस ठाणे येथे 5 वर्ष उत्कृष्ट पद्धतीने कामकाज केले होते. यावेळी ग्रुपचे सदस्य संदीप कदम, सर्जेराव कुंभार, विठ्ठल पाटील, अशोक सावंत, दिलीप कदम, सर्जेराव कुंभार, यशवंत जाधव, दयानंद गोखले, सुहास वरुटे, पंडित मुळीक, विश्वास गेवदे, बाबासाहेब गोडे, प्रकाश भालेकर, SV Patil, Hindurao Tate, Bhanudas Gaikwad, Deepak Patil, Sanjay Sathe, Rakesh Kamble, माजी नगरसेवक संजय हिरवडेकर, महादेव हवलदार सर्व मान्यवर उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.